सिल्लोड तालुक्यातील भवन येथील पूर्णा नदीवरील पुलाला पडले जीवघेणे खड्डे, नागरिक जीव मुठीत घेऊन करीत आहे प्रवास.
त्याला मेंटेनन्स नाही त्याला ते अं, हे झालेलं आहे ना त्याला.
आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील पूर्णा नदीवरती एक जुना पूल असून बाजूलाच नवीन पुलाचे काम चालू आहे. सदरील काम अनेक वर्षापासून सुरू असून मात्र सदरील पुलाचे काम कासोगतीने सुरू असल्याने जुना असलेल्या पुलावरती जीवघेणे खड्डे पडले आहेत.
इकडून तिकडे याचं काम चालू झालं होतं. याचं काम चालू केलं होतं त्यांनी इकडून तिकडून.
सदरील खड्ड्यामधून प्रवास करताना नागरिकांना आपला जीव मुठीमध्ये घेऊन सदरील पुलावरून प्रवास करावा लागत आहे.
परत हे करून टाकलं त्यांनी, स्लो करून टाकलं ते.
यामुळे छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहे.
चल मी ये साइड से जाएंगे, चल अभी.
मात्र संबंधित अधिकारी या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचले आहे. अनेक दूध चाकी चालक या ठिकाणी पडत असून त्यांना अपंगत्वही येत आहे. मात्र सदरील बाबीकडे संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र सदरील पुलाखालून मोठी पूर्ण नदी वाहत असते. कदाचित एखादे मोठे वाहन घसरून नदी पात्रात पडले तर मोठी घटना या ठिकाणी घडू शकते. मात्र संबंधित अधिकारी याकडे लक्ष देतील का असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे.